श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सहा जून, वार गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत शनी जयंती, तसेच वैशाख महिन्यातील अमावस्या देखील आलेली आहेत. या अमावस्येला दर्श अमावस्या असं म्हटलं जातं. शनी जयंती ही शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनिदेवाचा जन्म झाला होता म्हणून हा दिवस त्यांना समर्पित केला जातो. या दिवशी खास करून व्रत केलं जातं. व्रत करून शनीची विधिवत पूजा केली जाते. शनिदेवाला प्रिय असणाऱ्या वस्तू जसं की तेल तसेच निळ्या रंगाची फुलं जी आहेत तर ती अर्पण केली जातात आणि संपूर्ण दिवस हे जे व्रत आहे तर ते केलं जातं आणि संध्याकाळच्या वेळेस व्रत जे आहे तर ते सोडलं जातं. या दिवशी व्रत केल्याने शनीची साडेसाती जी आहे तर ती निघून जाते. त्याचबरोबर amavsya आहे. amavsya ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. त्याचबरोबर या दिवशी पितरांची सुद्धा सेवा, उपासना, तर्पण जे आहे तर ते केलं जातं. तसेच या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्याच्या दिवशी घरात या झाडाचं एक फूल जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. हे फूल आणल्याने जीवनातील सर्व अडचणी या दूर होतील आणि चहूबाजूने घरात श्रीमंतीचा ओघ हा सुरू होईल. घरातली दरिद्री आणि गरिबी ही निघून जाईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. दोनही उपाय खूप प्रभावी आहे आणि तुम्हाला दोनही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचाच आहे. घरामध्ये का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये दोष असेल, नकारात्मकता असेल, पितृदोषाचा प्रभाव असेल, यामुळे घरात सतत भांडणे, मतभेद, कलह होत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा घरातून निघून जात असेल, सतत आजारपण घरामध्ये असेल, मुलांची प्रगती होत नसेल, तर या समस्या दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर नक्कीच यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये घडत असतात आणि जर अमावस्येला आपण हा उपाय जर केला तर नक्कीच घरातील पितृदोष जो आहे तर तो निघून जाईल. सोबतच वास्तुदोषाचा प्रभाव देखील कमी होईल. यामुळे आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. कुटुंबातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातील आणि म्हणूनच आपल्याला हा पहिला उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, उद्या शनी जयंती आहे आणि amavsya आहे, तर आपल्याला या दिवशी सकाळी तुमच्या जवळ असणाऱ्या रुईच्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे. रुईच्या झाडापाशी गेल्यानंतरनं तुम्हाला बघा त्या रुईची फुलं जी आहेत तर ती तुम्हाला तोडून आणायची आहेत. आता रुईची फुलं जी आहेत तर त्या दोन रंगांची असते. एक पांढऱ्या रंगाची फुलं असतात आणि एक निळ्या रंगाची फुलं असतात. म्हणजे दोन झाडं असतात, पांढऱ्या फुलांचं एक झाड असतं आणि निळ्या फुलांचं एक झाड असतं. तर आपल्याला निळ्या रंगाची जी फुलं आहेत तर ती तुम्हाला लागणार आहेत, पांढऱ्या रंगाची नाही. तर निळ्या रंगाची जी फुलं असणार आहेत तर ती तुम्हाला तोडून घरी आणायचं आहे आणि हे फूल तुम्ही घरी आणल्यानंतर ना ते तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे, पुसून काढायचं आहे आणि यानंतर या फुलाची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे. अगदी असं बारीक तुम्हाला कुटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हाताने जरी असं दाबलं तरी त्याची लगेच पेस्ट तयार होते. तर ते फूल तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या फुलाची पेस्ट करून त्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि हे मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर तुम्हाला एका मातीच्या दिव्यामध्ये टाकायची आहेत ही पेस्ट आणि त्यामध्ये लांब कापसाची वात जी आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे. दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत, म्हणजे दोन वातींची एकत्र वात करून एक मुखी दिवा तुम्हाला हा लावायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला कुठे प्रज्वलित करायचा आहे तर तुमच्या देवघरामध्येच तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. रुईच्या झाडामध्ये दैवी शक्ती असते. या झाडामध्ये बघा असं म्हणतात की या झाडाच्या मुळांमध्ये गणपतीचा वास असतो आणि ह्या झाडामध्ये दैवी शक्ती असल्यामुळे आपल्या घरातले दोष जे आहेत तर ते निघून जातात. प्रत्येक अमावस्येला असा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आपल्या घरात कितीही मोठे दोष असले, कितीही अडचणी असेल तर त्या नक्कीच घरातून निघून जातात आणि घरामध्ये एक सकारात्मकता जी आहे तर ती घरामध्ये येत असते. घरातली अलक्ष्मी घरातून बाहेर जाते, घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि यामुळे आपल्याला हा दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळीही केला तरीही चालेल किंवा तुम्हाला सकाळी करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल. आता बघा, जेव्हा हा दिवा विझेल तेव्हा त्या दिव्यामध्ये असणारी वात आहे किंवा थोडंफार फुलाचं काही उरलेलं असेल तर त्या दिव्यामध्येच तुम्हाला दोन कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि तुमच्या घरामध्ये तुम्हाला ते प्रज्वलित करायचं आहे. त्याचा धूर संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. करून बघा, याचा तुम्हाला खूप जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर तुमच्या घरामध्ये प्रभाव हा दिसून येईल. घरात ज्या गोष्टी घडत होत्या वाईट साईड, त्या गोष्टी घडणं बंद होईल. कुटुंबामध्ये एकोपा होईल आणि जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातील. तर असा हा एक उपाय तुम्हाला उद्या अमावस्येला करायचा आहे.
त्याचबरोबर पुढचा उपाय मी जो तुम्हाला सांगत आहे तो तुमच्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे, धनप्राप्तीसाठी तुम्हाला करायचा आहे. तर बघा, जीवनात मोठ्या प्रमाणामध्ये पैसा यावा यासाठी कष्टसुद्धा आपल्याला करावे लागतात. कष्टाला मेहनतीची साथ मिळावी, नशिबाची साथ मिळावी, कष्टातून हवं तसं उत्पन्न मिळावं आणि आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये पैसा यावा यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. नेहमी एखादी तुम्ही लॉटरी लावत आहे परंतु तुम्हाला लॉटरी लागत नाही आहे, त्याचबरोबर नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन मिळत नसेल, तसेच बिझनेसमध्ये एखादी मोठी डील होणार असेल किंवा सतत मागं संकटं लागले लागलेली आहेत, अडचणी लागलेली आहेत, तुम्हाला जॉब मिळत नाही आहे, कोणतंही काम तुम्हाला मिळत नाही, यामुळे आयुष्यात पैसा येतच नाही आहे, पैसे येण्याचे सर्व मार्ग जे आहेत तर ते बंद पडलेले असेल तर तुम्ही नक्कीच हा उपाय उद्याच्या दिवशी करून पहा. जरी amavsya असली तरीही हा उपाय तुम्हाला करायचा आहे, कारण या उपायाला अमावस्येचा दिवस जो आहे तर तो खूप प्रभावी दिवस मानला जातो. शनी जयंती आहे, amavsya आहे, अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो, यामुळे हा दिवस वाईट नसून खूप चांगला दिवस मानला जातो. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी तुमच्या घराजवळ असणाऱ्या रुईच्या झाडापाशी जायचं आहे. आता ही रुई पांढऱ्या रंगाच्या फुलांची असेल किंवा निळ्या रंगाच्या फुलांची असेल तरीही चालेल. गेल्यानंतर न काय करायचं आहे, जाताना थोडंसं जल घेऊन जा, हे पाणी तुम्हाला त्या रुईच्या मुळांना अर्पण करायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला रुईला प्रार्थना करायची आहे की मी या झाडाचं मूळ हे घेऊन जात आहे, याने माझ्या जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होणार आहेत, म्हणून एक छोटंसं मूळ जे आहे तर ते तुम्हाला घरी काढून आणायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते मूळ आणल्यानंतरनं स्वच्छ तुम्हाला धुवून काढायचं आहे, गंगाजल त्यावरती शिंपडायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही साधं पाणी देखील त्यावर शिंपडू शकतात. यानंतरनं एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे, कापडामध्ये तुम्हाला हे मूळ गुंडाळायचं आहे आणि हे गुंडाळलेलं मूळ जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरात पैसे, धन, सोने वगैरे तुम्ही जिथे ठेवता तिथे हे मूळ आपल्याला ठेवायचं आहे. या दिवशी बघा चुकूनही आपल्याला मांसाहार हा करायचा नाही. कातडी वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला या वस्तूपासून दूर ठेवायच्या आहेत आणि प्रत्येक शुक्रवारी याची पूजा तुम्हाला करायची आहे. हा उपाय केल्याने काही दिवसातच तुमच्या जीवनात प्रचंड मोठ्या प्रमाणात धनप्राप्तीचे योग हे येतील. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय करा, नक्कीच त्याचा तुम्हाला हा फायदा होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दोन उपाय उद्या करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.